माझ्या गावाला सांग न कुणी नका बाई ग. कोणचं आहे मारी ती काय बी फसा नाही, हे नाही. हा, छान वास येतोय. हवा हवाई हवा हवाई.
बस किती अजून किती पप्प्या घेता त्या विमानाच्या तिकिटाचे?
रेशमे, जरा ते परफ्यूम जास्तच लागला, ओल ओलच झालं सगळं.
आ सगळा घरात करून टाकलं. बघितलं का? बघितलं? यांना मारायचं माहित नाही काय नाही, मरणाचा भासा भासा आणलाय. पण तुम्ही चालल्या कुठे एवढ्या तरा तरा एवढा आवरू राहिला? कवाची बघत आहे तुमचं मी. चाललंय तुमचं नाटापाटा चाललाय तुमचा, नेमका काय विषय आहे?
मी नटलेलं काय तुझ्या पोटात कळ निघती का ग? खाळा खाळा.
कळणार नाही का तात्या? मला माहित आहे ना आता तुम्हाला, आता तुम्ही गोव्यात आल्यात म्हणून तुम्हाला असं भारी वाटतंय, मस्त वाटतंय.
मग
हा वरून तर वरून विमानाने आल्या, काय ते विमानाचा धिंगाणा.
हा, ते बायाला काय नको म्हणू, ते ह्याला कुणाला काय नको म्हणू, नुसतं तोंडाला माझ्या कुलूप लाव.
रेशमी, जाऊ दे ना, ती जगतीये ना, जगू दे की तिला.
मग मी काय नाही म्हणलं होय तेव्हा, पण आता कुठं निघाला मी ते विचारते.
अगं फेरफटका मारून येते जरा गोव्यात,
गोव्यात आता फेरफटका?
मग त्याला काय होतंय?
आपण चाललोय ना, आम्ही चाललोय आता, म्हणून एवढं आवरलंय मी मरणा मातीचं.
आणि ते धुणं धाणं कोण धुईन, वाळाय कोण टाकीन?
धुणं झालं?
मग
वा वा वा, म्हणजे घरी पण मीच काम करायचं आणि आता पण इथं मी धुणं धाणं करत बसू. हा
तुझ्या ह्याला आणलं असतं तर बरं झालं असतं. तू फिराय गेली असती, मी फिराय गेली असती, तिने धुणं धुतलं असतं. कुचुक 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 कुचुक.
हे बरोबर बोलली मम्मी तू.
असं वय. मम्मीला सांगते ना अशा म्हणत होत्या म्हणून.
अगं तिची हवस झाली असती की इवायण्याची गोवा. हवा हवाई हवा हवाई.
काय नाही काय नाही, मा भाऊ बसवीन मा आईला, माझा भाऊ बसवीन म्हणलं.
हा, अगं आईला बसू दे, पण ही तर आणली असते आपल्या बरोबर. तर आता मी चालले,
मी चालले, मला नाही माहित, मला जायची आज.
जाऊ नको बाई, ती भांडे ती ही राहिले कपडे धुवून घे, माझा घसा बसला त्या पाण्याने. गार पाणी पाहिजे, ती गार पाणी.
एवढं एवढा उड्या मारायला कोणी सांगितलं होतं? उड्या तर एवढ्या मारित होता की ज्याचा काय तपास नाही.
जे काम येत सासूला मसनात जाऊस तर ते काम बरोबर करणार सासू. पवन उड्या मारीन, लंगडी असू नाही तर पांगडी असू सासू, पण सासूचा ती कधी अशी लावणार नाही.
वा मम्मी वा, प्राऊड ऑफ you.
हा का मागच बसलेत बाया. आता एक काम करा, तुम्ही संध्याकाळी जा, मी आता फिरून येते. मा एवढं बघा ना, मी मेकअप केलाय, एवढं नटले.
शानपणा करू नको परत. हिथं शेजारी पाजारी चांगले आहेत, हाय फाय लोक आहेत, अमेरिकनचे ते ह्याचे युरोप कुठले आहेत.
नाही. हा, रशिया
युरोप नाही, रशिया.
हा रशिया,
रशिया इकडं तिकडं बाहेरच्या देशाचे.
हा.
रशिया असू नाही तर तिकडं ती सोल असू, मला माहित नाही. ते येते भरा भरा जमते क्यू कल हो तीन हे काय म्हणते.
म्हणजे काय, तुम्ही काय त्यांच्यात मीटिंग करायला चालल्या काय?
अगं बरं वाटतंय, अगं लय सुंदर दिसत्यात, माझ्या मनाला शांत होती.
त्यांना काय कळत?
अगं पण मम्मी, तुला बोलता कसं येईन पण रशिया?
बघितलं का?
आ
बोलता येईल का तुम्हाला?
रशियन कसं बोलशील?
तिला म्हणीन आमच्या इकडं सोल आहे ना, त्याला रशिया म्हणतात, रशियावर आम्ही सोलतो.
अहो रशी रशी नाही, रशी म्हणजे दाव झाला बाई, लय अवघड आहे.
मग तिला म्हणेन आम्ही रस्सी वर पितो फरा फरा, तो नको सांगू.
हा, रसावर पितो. एक काम करा आता तुम्ही, मी जाऊन येते, पटकेशीन जाऊन येईन आणि मग तुम्ही जा.
पण आता भांडणं करायचे का तुझे आणि माझे भांडणं करायचे का? मी तोंड गप आहे माझा, किती मग आवाज वर फुल होतो.
बर बर, मला एक सांगा आत्या, एवढं मोठं गोवा आहे ते काय बारीक आहे का?
हा
मरणा मातीची गर्दी कुठं हरवल्या काय, मग कसं करायचं?
तुम्हाला नको शिकू हरवलं काय. मी दिल्लीला आणि ते ह्याला जाऊन येईन बाहेरल्या देशात, मला सांगू नको.
ऐका ना मम्मी, तुम्ही दोघी भांडू नका.
मी बघ एक एक कोणा कोणा फिरून हो खितच बरोबर येते का नाही. तो म्हणशील अय है माझी सासू. जाऊ का?
चांगलं बाई.
आणि धुणं धु, वाळाय टाक आणि जरा खसखसा पीळ.
हम्म हम्म. बघा नीट जा, मी ते पिळून टाकीन आता, कारण की मग आता सुने फिरायला गेली काय, घरी गेली काय, कुठं कार्यक्रमाला गेली काय, शेवटी सगळे काम मलाच करावं लागत आहे.
हा
हे माझ्या नशिबात लिहिलेलं आहे, माझ्या कपाळावर ना टॅटू काढलाय, गोंदिलय तेच.
मग तसंच असत
आता लय तुम्हाला हसू येईल.
भावडे थोबाड.
तुमची काय आहे, तुमची मजाच आहे, तुमची आणि तुमच्या आईची. इथं मला सगळं करावं लागत आहे. काय चाललंय खुसू फुसू?
त्याला म्हणलं नंतर घेऊन जा सावकाश, ऊन उतरल्यावर म्हैसून काळी होईन.
मम्मी.
अगं लोक म्हणते हिथून गोरी नेली आणि तिकडून काळी म्हैस करून आणली. म्हणशील त्या खाऱ्या पाण्यात काय भिजाय घातली होती काय?
जा तुम्ही एक काम करा, पण व्यवस्थित जा आणि नीट या आणि पटकेशीन या लवकर.
डकली ती का म्हण रेशमी?
सांगता का तुम्ही तरी आता?
अगं मम्मी, ती जायला सांगते,
बर जा.
अवघड आहे बाई.
फक्त हरू नको हा. हा.
बर येते ग लवकर, धुणं वाळाय घाल.
हा, धुनच करत बसा वाळीन.
थांबा थांबा थांबा, हा व्हिडिओ भारी आहे ना, लाईक करा पटकन.
होय हो.
हम्म.
मी काय म्हणते, बराच वेळ झालाय आता, 2 तास होऊन गेले, त्या अजून आल्या नाहीत.
बोल ना.
आपल्याला पण जायचंय, पण आपल्याला जायचं तो विषय वेगळा आहे. पण मी काय म्हणते, आता एवढा वेळ झाल्यात गेल्यात, मला काळजी वाटू राहिली, ते अजून आल्या कस काय नाही इथं?
हम्म. हा राव, लय वेळ झाला खरं. मी फोन लावतो, थांब.
फोन लावा बरं. हा तेच म्हणलं, फोन लावा.
फोन तर घरात वाजू राहिला आतमध्ये रूम मध्ये.
घरात असतोय ना फोन?
हा ती एक मिनिट.
मम्मी विसरली काय फोन घरी? हा
हा ओ, आतमध्येच आहे फोन.
विसरली ना?
ते पण बॅग त्यांच्या, बॅग नेली नाही, बॅग आहे आतमध्ये. माझ्यासोबत म्हणून तंडत असतात ना, त्यांच्या लक्षात राहत नाही.
यार.
बॅग न्यायची फोन न्यायचा, सगळं ठेवलं होतं त्यांच्या बॅग मध्ये.
फोन
त्यांनी ती बॅगच उचलून नेली नाही.
आई पण ना, आता हिला कुठं शोधायचं एवढ्या अख्ख्या गोव्यामध्ये?
तसं नाही, त्या बीचवर गेल्यात, आपण बीचवर जाऊन बघू, तिथं आपल्याला त्या सापडतील. आणि तशा पण त्या फॉरेनर नाहीत का, तिथं कोणासोबत तरी गप्पा जोडत बसल्या असत्या आणि त्यांना समजतं चांगलं.
हा, जायचं का आपण बघायचं का?
हा जावंच लागन, जायचं का म्हणजे?
चल.
चला चला लवकर चला. काय बाई लय अवघड आहे आत्यांचं, खरं सांगते तुम्हाला मी.
हा ना, का आता कुठं शोधायचं तिला?
आधी बीचवर जाऊ आपण, त्या बीचवरच गेलेत ना, त्या बीचवर असतील.
हा
गाडी काढा लवकर. काय घेतली ना गाडीची?
हा, घेतली घेतली.
कोणी सांगितलं होता कुटाणा करायला, लय पण मनाने कारभार करायचा आणि सुनाला याड्यात काढायचं. आणि अशीच पांढरी नाही झाले म्हणा. आताचा फोटो ठेवावा लागेल लोकांना दाखवायला, वरच्यावर काढून ठेवते फोटो. कोणता दाखवू, कोणता दाखवते जे आताचा असं ना.
हा, एक फोटो काढून. हा, सकाळी काढला होता का फोटो?
कोणती साडी घातली होती सकाळी? केशरी.
केशरी होती ना? हा
पण नाही, हे तुमचं दिसेल ना, हे बघा. हा हे वाला, हा वाला फोटो दाखवते म्हणजे सगळ्यांना कळत, म्हणजे बघितलं का म्हणून नाही का.
हा, चालेल.
कोणाला विचारायचं बाई कोणत्या फॉरेनर मध्ये गेली. गाडी काढा बरं, अशी गाडी करा. यांनी बघितली असेल का? यांना बघितलं कुठं? This is my सासू, mother in law, you see. अरे देवा, नाही मग म्हणतात आता या जर गोरांसोबतच हिंडणार होत्या म्हणल्या होत्या, काय करायचं?
नाही म्हटलं ना ते, आपण बीचवर विचारून बघू. चल
चला इथं गाडी लावा लागेल, गाडी लावा. काय खरंय बाई, काय टेन्शन आलंय.
चल.
हा नाही अवघड आहे. हा ऊन एवढं वरणा मातीचं झालंय, कुठे बसल्या असतील सनाळ्या मारीत काय माहित.
काय खाऊन पण नाही गेली ना. आता कोणाला विचारायचं?
होय हो, इकडं तर लांब लांब कोणी दिसा नाही, माणसाचं गट नाही तर आता इथं कस काय येतील मग?
हा ना, आपण विचारायचं कोणाला?
त्यांना विचारा, त्यांना विचारा, जावा वर लवकर विचारा.
माझ्या मम्मीना पाहिलं का? हा, पाहिलं का इथं बीचवर? नाही. काय म्हणते ते?
अरे देवा, आता कोणाला विचारायचं आता? होय इथं तर कोणी सुद्धा नाही, एक कुत्रा सुद्धा नाही या बीचवर. आणि आपल्या हॉटेल पासून जवळचा बीच हेच आहे.
मम्मी, मम्मी,
आत्या, आत्या,
मम्मी,
आत्या,
आता काय करायचं?
टेन्शन घेऊ नका, आपण दुसऱ्या बीचवर जाऊ तर सापडत्यान. आपण लईच टेन्शन घेऊ राहिलोय. आपण पलीकडच्या बीचवर जाऊ.
हा, पलीकडे
आपण नाही का त्या दिवशी गेलो होतो त्या बीचवर जाऊ. चला.
त्या बीचवर जाऊ. तिकडे बघू, बीचवर जाऊ.
आत्या,
मम्मी,
आत्या,
मम्मी,
काय भो, इथं पण कोणीच नाही. अहो एवढा उन्हात तानाचं बाहेर जास्त कोणी पडत नाही दुपारचं. आता उन्हाळा किती सुरू आहे,
आपण बीचवर नाही ना आता.
काय समजून नाही राहिलं मला तर. मी तर थकून गेले.
मला डोकंच बंद पडलं यार.
कुठे गेल्या असतील होय हो?
फोन पण नाही घेऊन गेली, काय खाल्लेलं पण नाहीये.
ताण लागली मला. फोन असल्यावरती कळत होय, फोन असल्यावर कळत पैसे पाणी हाईक नाही त्यांच्याकडे, काय माहित.
मग
हॉटेलचा रस्ता विसरल्या ते कळा नाही. आत्या, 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 होय हो.
हा,
आता कुठं जायचं अजून, कुठं सापडायचं? हा, काहीच समजा नाही मला तर.
कुठं कुठं बघायचं मला समजत नाही.
माझं डोकं पण पडलंय.
मम्मी,
आत्या, अ आत्या, आत्या, विचारायचं होय.
ए मम्मी.
होय हो. आता हा शेवटचा बीच आहे बर का, हे आपली शेवटची आशा आहे इथं.
हा
आता इथं थांबा, थांबा इथं. इथं आता आपल्याला सापडायला पाहिजे.
हा, इथं सापडलीच पाहिजे आता.
इथं मंदिरात तर नसताना
बघायचं का आपण मंदिरात?
मला नाही वाटत गोव्यात येऊन मंदिरात बसत्या, या बीचवरच बसल्या असत्या. तरी तुम्ही चक्कर मारून या पटकेशीन, बीचवर बघू.
मी आलो चक्कर मारून. गाडीला.
गाडी लाव, गाडी लाव इकडं. काही समजत नाही, डोकं बंद पडलंय. काय गरज होती यांना जायची, काय गरज? हा, एक दीड तास झालाय सापडू राहिलोय, सापडायचा पत्ता नाही, काय नाही. माझी कॅपॅसिटी नाही राहिली हो. किती किती चालू अजून, काय करू?
अगे चल आता, शेवटच बीच, चल बघू.
हे काय सोपं आहे काय हे? आ?
आत्या
इथं कसं असन?
भरोसा नाही कुठं बसत्यान. हा इकडं काय गोव्याचे लोक येतात, त्यांच्या घरी जाऊन बसत्यान, गप्पा मारीत आणि चुगल्या करीत माझ्या.
कसं काय बसन ती घरी जाऊन? तू चल ना, तू पहिले बीचवर बघू ना आपण.
आत्या
मम्मी, ए मम्मी,
नाही येणार. बस आलं. आत्या ओ.
ऊन आहे राव, उन्हात तानात मम्मी कुठं असन राव?
काय तुमची मम्मी ढम्मी आहे. हा
आता काय झालं?
काय झालं नाही तर काय मग? काय झालं म्हणताय खुशाल तुम्ही?
अगं ते जाऊ दे ना.
तुम्हाला कळत नाही का? पण तुम्हाला कळलं नाही की आपण नाही पाठवायला पाहिजे. स्वतःला तर काळजी नाही, वरच्या वर पुळका दाखवायचा निसता.
आता नुसते ऐकली काय सांग बरं तू.
काय बाई लोक म्हणायला बसलेत गोव्यालाच हारून आले सासूला. हा काय म्हणते लोक? काय सांगणार? मामा तर बाया सोडणार नाही, जीव सोडणार नाही आपल्या दोघाला. मामाचा मरणावादी जीव आहे, मामा हानते तुम्हालाच हानते नांदी धरून.
तुला हाणते,
कळलं काय?
चल बघू.
काय खरं नाही बाई. मामांना म्हणलं होतं सोबत या, म्हणजे तेवढा तरी या गप राहत्यात. आत्या
मम्मी,
यांना चष्मावाल्यांना विचाराव. फोटो दाखवा, फोटो दाखवा चष्मावाल्यांना, जरा फोटो दाखवा.
कोणाला बघू?
ह्या फोटो दाखवा.
भैया आपने इनको देखा है कहीं? ये मेरी मम्मी है, देखा है आपने? इधर घूम चुकी है यहाँ पे.
इतना ध्यान नहीं, बहुत आता है ना कस्टमर इधर, इतना ध्यान नहीं है।
नहीं, ठीक है
मग आता बरोबरच आहे ना त्यांचं.
उधर लेडीज लोग को पूछो, वो लेडीज लोग।
तिकडं म्हणतात.
ठीक है, देख
हाय बाई. आत्या, आत्या काय कुठं नाही हो, होय काय समजून नाही राहिलं.
यार कुठं बघायचं आता?
या बाईला विचारू, या चष्म्यावालीला.
हाय नाही तर फोटो दाखव त्यांना.
हा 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 आई, ही माझी आत्या आहे. यांना कुठं बघितलं का?
You saw this lady in
हा हा
Who the hell are you?
she? हा, तुझी टोपी काढ बरं एक मिनिट.
काय झालं?
रेश्मा, मम्मी सारखी दिसते ती.
नाही हो, नाही.
हा नाही,
कुठं आत्या कुठं अशी
हा
कोण आहे?
आवाज है ना?
आवाज तर वाटतोय मग.
कोण आहे?
You will please remove your cap, your goggle.
No,
Oh no,
नाही हो, उगाच हानतान पिनतान काय कोण म्हणताय?
तू बोलून बघ ना.
get out, come come come.
तिला नीट इंग्लिश याय नाही होय.
अरे what we should do? We should go or come?
Fire weed, fire weed, fire weed, do go go.
हा Forward
Reshma, मला असं वाटतं मम्मीच आहे.
नाही हो, आत्या साडीशिवाय कधीच काही घालत नाही, तर गाऊन सुद्धा घालत नाही घरात. आणि असा झबा घालून कधी बसायच्या?
हा राव,
मला वाटू राहिले बर का, आत्या सारखीच बाय आहे एकदम डिक्टो, असं नाही का जुळी बहीण असल्यासारखं.
Excuse me,
हा.
यांना बघितलंय का कुठं? हे बघा ना, हे तुमच्या सारख्याच आहेत थोड्या.
No, no, get out.
हा, घडीत बोलवती, घडीत हाकलती, यार काय चाललंय?
ऐका ना, आत्याच आहेत.
हा, हा, मी तुला तेच म्हणतोय, मी ओळखल्यासारखं वाटतंय.
आत्या, आत्या,
Who is mean?
हा.
आत्या मी तुम्हीच आहेत ना
Are you?
मम्मी, मी भावड्या.
आत्या? एकदा एकदा टोपी काढता का फक्त? एकदा एकदा.
No.
Please.
आत्याच आहेत ना, हे बघितलं का आत्या? मी चला घरी, गावाच्या धरून आम्ही हे करतोय.
अगं मम्मी, तू आहे
चला वर घरी चला.
मग.
No.
अगं मम्मी, काय नो म्हणते, चल ना, आम्ही केव्हाच शोधतोय.
Discipline short friend. Go.
English Russian.
आत्याचे पण.
So please, phone, please, please.
अगं मम्मी, रशियन बोलायला लागली इथं येऊन.
आत्या मी रेशमी, हे बघा, बोला ना
मी भावड्या, भावड्या या.
Forget well floating.
हा.
Not wine.
आत्या. आत्या मी रेशमी.
Forget about the rain.
Mummy घे.
Get out.
जाऊ दे, चल. ओरडू राहिली.
Please.
अगं मम्मी, घरी चालला, कमून ओरडते तू?
घरी चल.
Sit down. I told you, sit down.
आत्या ऐका, मी रेशमी आहे, रेशमी तुमची सून रेशमी.
मी
आता तुम्ही आलता ना घरून मगाशी, तुम्हाला आम्ही 1-2 तासापासून सापडू राहिलोय.
हा, मी भावड्या. मम्मी, your भावड्या.
What in the morning, lock Post him, plate.
हा? अरे काय झालं हिला?
आता काही डोक्यावर तर नाही पडलं ना?
कुठेतरी नक्की पडलेली दिसते मम्मी. आयला
मला तेच वाटू राहिलं.
Please, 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 please.
Russian बोलायला लागली इथं.
इकडे आत्या फोन पण घरी विसरून आल्या. तुम्हीच आहेत आत्या, हे बघा ना गळ्यातलं ते.
Don't touch me. My topi, my girl. My piece, please. Go.
आता काय करायचं? होय आता विसरल्या काय सगळं?
समजा ना, मम्मी सगळी विसरून गेली आणि रशियन शिकली. आता काय करायचं समजा ना मला रेश्मा.
रशन नाही, डोक्यावर पडल्यात वाटतं, समुद्रात पोहायला गेल्या असत्या आणि काय अवतार केलाय, टोपीन पिपिन साडीन त्या कुठे सकाळच्या आलू घालून आलत्या त्या.
Please, please. L for train.
हा,
Go.
एक तर नीट बोलता याय नाही होय.
आता गोगोच म्हणते ती, हाकलती पण आहे, बोलवती पण आहे.
हा यांच्यासाठी तहान लागली मला तरी पाणी सुद्धा पिले नाही मी रोडला. हा भुकीच्या तिकडे चुलीत जाऊ द्या, इकडे या लिंबू पाणी हाणून राहिला धडाधड आणि काय शायनिंग मध्ये बसल्यात आणि ओळखू आपल्याला ओळखी नाही तर मरू तिकडे बाया, माझं डोकं बंद पडलंय. तुम्ही बघा तुमच्या आईला बोला.
मम्मी, तुझा भावड्या. अगं चल ना घरी, चल ना.
File wait.
हा,
कोणती इंग्लिश आहे होय?
No.
हा तुमच्या डोक्यावर पडली तरी तुमच्या आईला काही येत नाही तसं पण डोमला मारता मेलो इथं आम्ही सगळ्या दुनियात हिंडू हिंडून आणि इथं टोपी
अगं लय शोधलं मम्मी तुला, आमचा जीव घोराला लागला होता माहिती का तुला? नको ना असं करू, चल ना मम्मी.
आणि झबा कुठून आणला? कोणा चोरला काय?
हा.
Myself, okay, Wait, no please, okay, no no.
अरे काय बडबड करते
Mean mean no.
काय? अगं मम्मी, असं काय करते? मी तुझा भावडा आहे ना ग, चल ना ग घरी. कमून अडवणी करू राहिली तू? तुला किती शोधलं. तू चल बरं, उठ, तू घरी चल.
Touch me.
आत्या, तुमच्याच पोराला हाणून राहिला का धडाधड?
अगं पण तुझा भावडा आहे ना, मला मारते तू. कमून अडवणी करते ग?
तू मग तर रडा नका झाला, तिकडे जा, जा इथून, उठा उठा इकडं.
मेरे
लहान लेकरावानी उगाच. आत्या, पोराला कमून हाणलं? तुमचं पोरग आहे ना ते. हा,
नो मैं
मी तुमची सून रेशमी. रेशमी आखा दिवस रेशमी रेशमी करत असता. मी तुम्हाला आखा दिवस आत्या आत्या म्हणत असते. मी तुमची रेशमी.
नो.
आता काय डोकं डोकं फोडू का मा?
तुम्ही
नो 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 वय
नाही, तू डोकं फोडत ऐकतच नाही.
मेरा मेरा हस्बैंड बोल दूंगी मैं.
चला घरी. हसबंड बोलतो मी. मामा घरी येत.
नो.
नो, मामा नाही इथं.
अगं काय मम्मी नो?
आज 4 तासामध्ये काय आता मामा केला काय दुसरा?
अगं मा,
तुम्ही इथून जाऊ शकत आहे.
आता कोणाला नाव सांगणार पण आमचं? हा.
तुम्ही उठून जाऊ शकत आहे.
आता चला ना घरी.
नो.
एवढे न पांगवायची काय गरज आहे? हा,
नो.
काय करायचंय काय समजा नाही मला तर.
तुया घे पोत घे माळ मनगट घे माये.
काय टिकलिया घे, पोत घे, माळ घे ते म्हणता काय?
अगं
तू जाऊ शकत आहे इथून, तू जाऊ शकत आहे. माझं डोकं खाऊ नको.
ती जायला सांगते तुला.
अजिबात माझं डोकं खायचं नाही.
आत्या घरी चला, घरी नगरला जायची.
हा.
नो प्लीज, शांत वाटतं मला इथं, प्लीज.
मोक्ष भेटला काय यांना म्हणून सगळं विसरल्यात. काय करणार आता?
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम
अरे ते ध्यानाला बसली मम्मी आता तू.
राम, आता काय करणार नाही.
नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम
आत्या
नम शिवाय.
आत्या आत्या,
मी काय करते दिसत ना तुला?
तुमची सून ओळखू नाही, काय फायदा होय? हा, कशाला आलते तुम्ही गोव्याला असं कुठं नाही करायला?
मम्मी, तू मला तरी ओळख नाही, तुझा भावडे ना ग.
तुम्ही निघा निघा निघा.
सारखं निघा निघा म्हणते. हा, काय?
माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. यांची याददाश्त गेली ना, बरोबर माग आणू आपण.
हा.
इकडे या. आत्या,
हा रेशमे.
मम्मी, तू आवाज दिला?
किती नाटक होय, किती नाटक करायची अजून? हा,
कसं होतंय? आ
मला वाटलंच होतं काहीतरी डाळमध्ये काळ आहे, समजलं का?
मम्मी, कसं नाटक केले ग?
रोजची घरी सवय आहे ना, रोजची घरी सवय आहे.
हा,
मी आत्या म्हणलं का हा रेशमी म्हणायची, कसं बरोबर तोंडातून निघला अचानक.
बरोबर ओळखलं.
रेशमे, पण तुला बारीक खडाय बाय, जिथली तिथं मला पकडलं, पण लय मजा येत होती रेशमे मला.
आमची मजा घेताय, आम्ही घाबरलो होतो थोड्या वेळासाठी.
आम्ही किती घाबरलो मम्मी तुला, कुठे कुठे शोधलं, 2-3 बीच हा हिंडून आलो आम्ही, माहिती का तुला शोधायला.
आधी आम्हाला काय वाटलं माहितीये का, तुम्ही कुठेतरी डोक्यावर पडल्या इथं आणि म्हणून तुमची याददाश्त गेली.
हा,
हा,
काय फॉरेनर सारख्या हे काय एवढं शायनिंग
अगं मैत्रीण भेटली होती,
आणि हे कपडे कधी बदलले मम्मी तू?
कपडे
मैत्रीण भेटली होती ती फॉरेनर.
आणि तिने दिले काय?
मग
हा, नो नो मला म्हणते, नो नो नो. अगं बाई म्हणलं तुला तुझ्यासारखं मला नाही जमायचं,
हा
तिने आग्रह केला तुला.
माझं नवरा लय मारीन मला काठीनी.
मग
तर ती म्हणते काय नाही होत तिची इंग्लिश मध्ये म्हणती.
बरं समजलं.
मग मला म्हणले हे काढा आणि हे घाला.
हा
कशी दिसते रेशमे मी?
काय खरंय, इथं मला आख्या गोव्यामध्ये नुसतं साडीवरती हिंडवायला लावलंय आणि इकडे झबा घालून हिंडू राहिल्या, बघितला का? हा असा झगा असतो व्हय ह्यो.
रेशमे रेशमे असे दोन चार घेऊन चला आता तिकडं घालीन मी.
आणि पप्पा पप्पा तुला हानतीन, मला तर पहिले हानतीन.
नाही रेशमी सांगन ना काय म्हणायचं, आत्याचं वजन जास्त वाढलंय तेव्हा साडीचं वजन झेपत नाही
हा, म्हणजे पार
हा आणि झाब्याचं झेपत हाय ना,
असं म्हणायचं. अगं हे हलकं आहे.
काय पटतय काय टोपीन काय तरान.
मम्मी स्मार्ट आहे का तू? पप्पाला पटवण्यासाठी कारण पण तयार करून ठेवलं तू झोपला घालण्यासाठी. बघ ही मम्मी.
थोबाड तोंडाच्या मन नको तसं बापाला फुसकी लावशील. हे हटकोणी करतीन असं रेशमीला सांगितलं तो एक तोंड बदडीन मी भावड्या.
अरे नाही सांगत ना ग मम्मी.
हा गपरा
चालता का आता घरी?
काढू का टोपी रेशमी?
तुमची मर्जी बाया, मी काय सांगणार आता.
पण रेशमे खरंच तू बोलली होती का नव्हती मला? खरं सांग, फसली होती का नव्हती? खरं सांगायचं बरं का रेशमी. हा
फसले होते थोड्या वेळासाठी, पण नंतर मला शेक आला होता.
कशाहून शक आला तुला?
मग म्हणलं हटकून करू राहिला द्या, मला माहिती ना तुम्ही किती आतल्या गाठीच्या आहेत.
कशाहून?
चला आता पटापटा,
हा,
अगं बाई गार लागलं ग छान पायाला.
भारी वाटतंय.
रेशमे मला एक गाणं सुचलंय, म्हणू का?
हा कोणतं म्हणा ना, गाणं तयार करीतच बसल्या होत्या तसं तुम्ही इथं 4 तासापासून. म्हणा
मला सुनानी गोव्याला आणलं ग बाई, तस गोवा ग मस्त हाई, पण जेवण स्वस्त नाही.
वा मम्मी वा
गावाकडले बेसन भाकरीची चव लई न्यारी, पण गोवा ग पचला नाही, मला गोवा ग पचला बाई नाही.
वा.
सुनबाई चल जाऊ आपल्या गावी.
चला आत्या. खरं म्हणल्या.
हाय ना ग?